बदलती जीवनशैली, आहार, धावपळ, मानसिकता यामुळे मनुष्याला विविध दुर्धर आजारांना सामोरे जावे लागते. आजारपण हा गरीब श्रीमंत भेदभाव करत नाही. आजारपण दूर करण्यासाठी हॉस्पिटलला होणारा खर्च हा गरिबांना न परवडणारा असतो. अशांसाठी पुणे येथील आईबाबा मेडिकल फाउंडेशन ही गेल्या पंधरा वर्षापासून काम करीत असून त्यांनी आता आपले सामाजिक काम राज्यभर करण्याचे ठरवले असून त्याची सुरुवात सिन्नर तालुक्यातून करण्यात येणार असल्याने त्यास सिन्नर तालुका भाजपाने देखील साथ देण्याचे ठरवले आहे. आईबाबा मेडिकल फाउंडेशन पुणेचे माधुरी पाठक व सुनील पाठक हे दाम्पत्य गेल्या पंधरा वर्षापासून दुर्धर आजारांनी ग्रासलेल्या रुग्णांच्या मदतीसाठी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या योजनेची माहिती देत त्यात ग्राह्य असलेल्या रुग्णांची मदत करत ते रुग्ण बरे करण्याकरिता प्रयत्न करतात. त्यात त्यांनी असंख्य रुग्णांची मदत देखील केली आहे आणि जे रुग्ण शासन नियमात बसत नाही अशांसाठी दानशूर व्यक्ती, सामाजिक संघटना आदींकडून आर्थिक लाभही मिळवून दिला आहे. अशा या सेवाभावी आईबाबा मेडिकल फाउंडेशनने पुणे येथीलच रुग्ण नव्हे तर राज्यभरातील गरीब गरजू रुग्णांसाठी मदतीचा हात देण्याचे ठरवल्याने त्याची सुरुवात नाशिक जिल्ह्यातून करण्याचे ठरवले. त्यात त्यांची भेट सिन्नर येथील भाजपाचे अल्पसंख्याक सिन्नर सेलचे जमील पठाण यांच्याशी होताच त्यांनी सिन्नर तालुका भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात बैठकीचे आयोजन करून त्यांच्या मदत कार्याची माहिती देताच प्रभारी जयंत आव्हाड, भाजपा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांनी या मदत कार्याची सुरुवात सिन्नर तालुक्यातून करण्याचे आयोजले व गरजू गरीब रुग्ण जे दुर्धर आजाराने ग्रासले आहेत अशांनी भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. या प्रसंगी आईबाबा मेडिकल फाउंडेशनचे माधुरी पाठक व सेक्रेटरी सुनील पाठक या दाम्पत्यासह भाजपाचे शहर अध्यक्ष मनोज शिरसाट, दर्शन भालेराव, प्रकाश आव्हाड, ज्ञानेश्वर कुराडे, सुभाष करपे, दत्तात्रय आचार्य, वाल्मिक जाधव, विशाल क्षत्रिय, जमील पठाण, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, मंगला झगडे, उर्मिला लासूरकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN News साठी समाधान आव्हाड.
एक भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं समाजापरी काहीतरी देणं आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या रोमारोमात लिहिलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि म्हणून या समाजाचं आपण काहीतरी देणेकरी लागतोय. या उदात्त भावनेनं आज या ठिकाणी पुण्याहून आलेले पाठक दाम्पत्य की ज्यांचं आईवडील हे फाउंडेशन आहे, या आईवडील फाउंडेशनच्या माध्यमातून असे जे गोरगरीब आजारी पेशंट आहे, म्हणजे दुर्धर आजार, कोणा हृदयरोगाचा असेल, कोणाचा कॅन्सरचा असेल, कोणाचा किडनीचा असेल, अशा दुर्धर रोगांच्या आजाराकरता शासनाच्या किंवा वेगवेगळ्या ज्या ट्रस्टीज आहे त्यांच्याकडनं कशी मदत मिळवून द्यायची, त्या पेशंटचे स्वतःचे पैसे नसतात किंवा त्याची गरिबी ही त्याच्या पाचीला पुजलेली असती, परंतु अशा परिस्थितीमध्ये हे जे त्यांचं आईबाबा फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनच्या माध्यमातून ते एक मदत करतात त्या पेशंटला.
अशा पद्धतीनं त्यांनी सगळी सखोल माहिती सांगितली. ते सिन्नरला आले, त्यांनी चांगल्या प्रकारची माहिती सांगितली, त्याबद्दल मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की याही पुढे तुम्ही असंच मार्गदर्शन आम्हाला करीत राहा. या ठिकाणी आरोग्याचे शिबिरं वगैरे आम्ही घेतलेले पूर्वी, परतही आम्ही घेऊ आणि निश्चितपणे लोकांना, समाजाला, आज समाजामध्ये दुःख हे फार मोठं आहे आणि ते दुःख पेलण्यासाठी आपण प्रत्येकाला मदत करणं हे तुमचं माझं सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे. या भावनेतून तुम्ही आम्ही सगळे मिळून काम करूया असे या ठिकाणी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी सुनील पाठक, राहायला पुण्याला आहे. आईबाबा मेडिकल फाउंडेशन यामध्ये या संस्थेमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून सुद्धा डायरेक्टर पोस्टवरती काम करत आहे आणि या संस्थेमार्फत आतापर्यंत पंधरा वर्षामध्ये जवळपास पाच हजार पेशंट लोकांना जवळपास आम्ही मदत केलेली आहे आर्थिक रूपाने. आणि जेवढ्या आपल्या शकत काही चांगले पेशंट लोकांना मदत जरी करू शकत नसलो तरी पण काही ठिकाणी गायडन्ससुद्धा खूप महत्त्वाचं पडतं, ते गायडन्ससुद्धा आम्ही करतो. आणि त्या पद्धतीने आमचं इथं सिन्नर आता हा जो आपला तालुका आहे, सिन्नर तालुक्यामध्ये फ्रंटच्या माध्यमातून आपलं बी जे पीचे जे आपलं ऑफिस आहे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या माध्यमातून सिन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आपण याच्या पद्धतीने आपण काम पुढे काम करणार असं आपण याच्यामध्ये आपण वाटचाल करणार आहे पुढे.
नाव माधुरी सुनील पाठक, मी राहणार पुण्याची. माझी आईबाबा मेडिकल फाउंडेशन ही एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणून आहे, ज्याच्यामार्फत आम्ही गरीब गरजू जे पेशंट असतात त्यांच्यासाठी मदतीचं म्हणजे अरेंजमेंट करतो. जे मोठे मोठे सर्जरीज वगैरे असतात त्याच्यासाठी काही गव्हर्नमेंट स्कीम, काही चॅरिटीच्या संस्था असतात त्यांच्याकडे आम्ही पेशंटला पाठवतो किंवा त्यांचे पेपर्स वगैरे सगळे पाठवून आम्ही त्यांच्याकडनं मदत करतो. तसं आम्ही पुण्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय, पण आता महाराष्ट्रात आपल्याला सगळीकडेच हे काम सुरू करायचं आहे. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा आम्ही सिन्नरमध्ये हे काम सुरू करतो आहे. जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत ते पण आम्हाला खूप चांगला याच्यामध्ये सपोर्ट करतात आहे आणि त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये आज आमची या संदर्भामध्ये जी मीटिंग झाली आईबाबा मेडिकल फाउंडेशन मार्फत इथल्या लोकांना कशी मदत करता येईल, काय करता येईल, त्या संदर्भामध्ये आमची आज चर्चा पण झालेली आहे. आणि पुढेही आम्ही नाशिकचे काही हॉस्पिटल्स वगैरे जे आहे ते अटॅच करून इथं जास्तीत जास्त लोकांना मदत करू, हे असं आमचं आज म्हणजे इथं बोलणं पण झालेलं आहे. त्याविषयी आणखी जास्त काही मदत कशा पद्धतीने आणखी करता येईल त्याच्यावरती आणखी पुढच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेलच की जास्तीत जास्त कुठल्या आणखी शाळेच्या शाळेचे काही प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती पण आपण काम करतोय की जेणेकरून गरीब मुलं असतात त्यांना आपल्याला काय मदत करता येईल किंवा आणखी काही वेगळे वेगळे असे प्रोजेक्ट आपण आता सुरू करतो आहे. तर त्या संदर्भामध्ये वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना मी माहिती देतच राहील.
वट सावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त दुर्ग सरकार आहे आणि या ठिकाणी आमचे मित्र जमीलभाई पठाण तसेच भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत आपल्या येथे माननीय श्री पाठक कुटुंब आलेले आणि त्या ठिकाणी त्यांचं आत्तापर्यंत पंधरा वर्ष या समाजकार्यामध्ये अतिशय चांगले योगदान आहे. अनेक प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या त्या ठिकाणी योजनाचं कोणते दुर्धर रोग या ठिकाणी दूर होतील किंवा त्या कुटुंबाला कोणत्या प्रकारची मदत करता येईल यासाठी त्यांनी अतिशय मा मार्गदर्शन केलं. त्याबद्दल सिन्नर भारतीय जनता पार्टी व सर्व पदाधिकारी त्यांचे हार्दिक अभिनंदन करत आहे.
सिन्नर शहरामध्ये असलेल्या भारतीय भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज आमचे अल्पसंख्याक सेलचे सिन्नर तालुक्याचे प्रतिनिधी जमीलभाई पठाण यांच्यामार्फत पुण्यावरून दोन पाहुणे आज सिन्नर शहरामध्ये आले. सुनील पाठक आणि माधुरी पाठक असं या दोन्ही पाहुण्यांची नावं. आई बाबा मेडिकल फाउंडेशन ही संस्था साधारणपणे पंधरा वर्षापूर्वी त्यांनी स्थापन केलेली आहे. ह्या संस्थेच्या मार्फत गोर गरीब गरजू अशा पेशंटला मदत करण्याचं काम ते पंधरा वर्षापासून करतात. आजपर्यंत जवळपास साडेपाच हजार पेशंटना त्यांनी मदत केलेली आहे, म्हणजे सरासरी दिवसाला एक पेशंट. पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये त्यांचं काम फार मोठ्या प्रमाणात आहे, विस्तृत प्रमाणात आहे. हेच काम त्यांना नाशिक जिल्ह्यात सुरू करायचं आहे. योगायोगाने त्यांची आमची भेट जमीलभाईंच्या मार्फत झाली आणि आम्ही त्यांना सुचवलंय की नाशिक जिल्ह्यात तुम्हाला काम करायचं असेल तर सगळ्यात पहिलं सिन्नर तालुक्यात काम सुरू करा. तसं गोरगरीब जनता या सबंध देशामध्ये आहेच, त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु तुमच्या कामाची व्याप्ती आपण सिन्नरमधून वाढवूया. या सिन्नर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये असलेले वेगवेगळे पेशंट जे आहेत त्यापैकी साधारणपणे एक पन्नास शंभर पेशंटपर्यंत जरी तुमची मदत पोचली तरी एक फार मोठं काम तुमच्या मार्फत या तालुक्यात उभं राहील. पाठक दाम्पत्यांनी केंद्र सरकारची योजना असेल, राज्य सरकारची योजना असेल, या दोन्ही योजनांच्या मार्फत गरजू पेशंटना मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहेच. या व्यतिरिक्त या दोन्ही योजनांमध्ये जे कोणी पेशंट बसत नाही त्यांना वेगवेगळ्या चॅरिटी संस्थांच्या मार्फत श्रीमंत लोकांकडून दान स्वरूपात कसे पैसे मिळवता येतील आणि त्या दान स्वरूपात मिळालेल्या पैशाने त्या गोरगरीब व्यक्तीची सेवा कशी करता येईल या अनुषंगाने सुद्धा ते काम करणार आहे. सिन्नर शहरातील आणि तमाम तालुक्यातील जनतेला मी नम्र आवाहन करू इच्छितो की आपल्यापैकी आपल्या कुटुंबात, आपल्या नातेगोत्यात जर कोणाला कोणत्याही प्रकारचा दुर्धर आजार असेल तर आपण भारतीय जनता पार्टीच्या या मध्यवर्ती कार्यालयाशी संपर्क साधावा.
तुमचा आजार पुरेपूर नीट करण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न सुनील आणि माधुरी पाठक या दोघांच्या मार्फत भाजपाचे कार्यकर्ते करतील असं मी आश्वासन देतो. पुन्हा एकदा आमचे अल्पसंख्याकांचे प्रतिनिधी जमीलभाई पठाण जे वारंवार आम्हाला वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या सूचना देत असतात त्यांचे मनापासून आभार मानतो. सिन्नरकरांना पुन्हा आवाहन करतो, भाजपा कार्यालयाशी संपर्क साधा. तुमच्या नात्यागोत्यातल्या लोकांचे दुर्धर आजार बरे करून घेण्यासाठी आमच्या मार्फत, पाठकांच्या मार्फत तुमची स्वतःची मदत करून घ्या, एवढंच सांगतो.